आजची कविता तिलाही थोडं समजून घ्या. तुला कामच काय असतं म्हणणाऱ्यांना मला फक्त एवढंच विचारायचं आहे, अनियमित त्या राबणाऱ्या लक्ष्मीला किती पगार द्यायचा ते ठरवायचं आहे. अरे, तिच्यासारखी कर्तबगारी तुम्हाला जमणार तरी आहे का? चोवीस तास राबणारी बाई तुम्हाला परवडणार तरी आहे का? उठून आजारपणात सर्वांसाठी सर्वस्व करते, स्वतःलाही थोडा आराम हवा हे विसरून जाते. विश्राम घेतलाच तरी तिने जरी थोडा म्हणतात दिवसभर लोळत पडत असते. थकून भागून बिचारी बसली जरी कोपऱ्याला, जातात तिला उठवायला. वस्तू नव्हे भोगीची ती, त्यागाचीही मूर्ती आहे. आई, बहीण, बायको म्हणून साऱ्या जगात तिची कीर्ती आहे. माया तिची मनातली जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, त्या घरच्या चार भिंतींना स्त्रीशिवाय घरपण मिळणार नाही. विनंती करते अजूनही तिलाही थोडं समजून घ्या. खूप काही नको तिला तुमच्याकडून, केवळ एक स्त्री म्हणून तिला थोडा मान द्या. आजची कविता कशी वाटली?